मुख्यमंत्री आणि अंगणवाडी सेविका यांच्या शिष्टमंडळाची बैठक निष्फळ, मागण्यांबाबत तोडगा नाही, संप सुरूच ठेवण्याचा निर्णय. मित्रांनो, याबद्दलची जी काही नवीन अपडेट आहे ती सर्व आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी राज्यभरातील अंगणवाडी सेविकाचं मुंबई येथील आझाद मैदानावर आंदोलन सुरू आहे. बुधवारी सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्ताने आझाद मैदानावर अंगणवाडी सेविका कर्मचाऱ्यांनी ठिय्या आंदोलन सुरू केले. अशातच बुधवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आझाद मैदानावर जाऊन आंदोलन करणाऱ्या अंगणवाडी सेविकाताईंशी भेट घेतली. मात्र मुख्यमंत्र्यांसोबतची चर्चा निष्फळ ठरली असून मागण्याच्या मान्य होईपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्णय अंगणवाडी सेविकाताईंनी घेतला आहे. विविध प्रलंबित मागण्यांसाठी बुधवारी सावित्रीबाई फुले जयंती निमित्ताने मुंबई येथील आझाद मैदानावर अंगणवाडी सेविकाताईंनी आंदोलनास सुरुवात केली. अंगणवाडी सेविकाताईंचे प्रश्न जाणून घेण्यासाठी आणि आंदोलनावर तोडगा काढण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आंदोलनकर्त्या अंगणवाडी सेविकांच्या शिष्टमंडळाशी भेट घेतली. बुधवारी रात्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अंगणवाडी सेविकांमध्ये चर्चा झाली. मात्र मुख्यमंत्र्यांशी झालेल्या चर्चेत कोणतेही चांगले पाऊल उचलले गेले नसल्याचे आरोप अंगणवाडी सेविकाताईंनी केले आहे. तसेच मुख्यमंत्र्यांसोबतच्या चर्चेनंतरही अंगणवाडी सेविकाताई आंदोलनावर ठाम असून आज दुसऱ्या दिवशीही आंदोलन सुरूच ठेवणार आहेत. आमच्या मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन संपणार नाही, आंदोलन सुरूच राहणार असल्याचं अंगणवाडी सेविकाताईंनी यावेळी सांगितलं आहे. नेता म्हणून नाही तर भाऊ म्हणून आलंय. मुंबईतील आझाद मैदानावर अंगणवाडी सेविकांचं आंदोलन सुरूच असून काल शिवसेना बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रमुख आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनीही आझाद मैदानात जाऊन अंगणवाडी सेविकाताईंची भेट घेतली. मोर्चाला संबोधित करताना उद्धव ठाकरे यांनी राज्य सरकारवर जोरदार टीका केली. उद्धव ठाकरे यांनी म्हटले आहे की आज नेता म्हणून नाही तर भाऊ म्हणून आलोय. आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. क्रांतीज्योती महात्मा महात्मा लावावं अशी माणसंच आता उरली नाहीत. ज्योती शांतपणा पण असतो, मात्र असंख्य ज्योती एकत्र येतात तेव्हा मशाल पेटते, असे यावेळी उद्धव ठाकरे यांनी म्हणाले आहे. चला तर मित्रांनो, याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती मी नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.